आई, तू एवढे दिवे का काढले? आज काय आहे का?
हो बाळा, आज आपण सगळे दिव्याचे पूजा करतो. त्यासाठी आधी दिवे काढायला लागतात, घासायला पुसायला लागतात आणि स्वच्छ करून त्याची पूजा करायची असती. आज दीप अमावस्या आहे. आज मी तुला दीप अमावस्येचं महत्व समजून सांगणार आहे. आव-, आवडेल ना तुला ऐकायला?
हो.
चालेल, चल मग आपण आता दीप अमावस्येची तयारी करूया. आधी हे दिवे घासूया आणि मग दिव्यांची पूजा करूया.
हो.
श्रीरंग,
हॅलो. माझे मित्र पण आले आज.
अरे वा, मित्र पण आलेत. ये बोलव त्यांना. बसा, बस इथे बाळा.
याचे नाव वैष्णव आणि याचे नाव पृथ्वीराज.
शाबास, वैष्णव आणि पृथ्वीराज. आज मी श्रीरंगला दीप अमावस्येचे महत्व सांगणार होते. तुम्ही आलात, खूप छान झालं. तुम्ही कशासाठी आलात आज? फ्रेंडशिप ब्रँड बांधायला आलात. ओके, फ्रेंडशिप बँड बांधला श्रीरंगला, व्हेरी गुड, छान. पण आज आज फ्रेंडशिप डे आहे ते बरोबरच आहे, पण आज आपला एक महत्वाचा सण आहे, म्हणजे आपण दीप अमावस्या का साजरी करायची याचं महत्व मी आज श्रीरंगला सांगणार होते. तर तुम्ही दोघेही आलात तर खूप छान झालं. चला, काही कारणास्तव आपल्या व्हिडिओचा ऑडिओ आला नाहीये, तर आता आपण पुढची माहिती ऑडिओ ओव्हर करूया. श्रीरंग रोज देवासमोर दिवा लावतो, शुभं करोती म्हणतो, वडीलधाऱ्यांना नमस्कार करतो. हा संस्कार आपण पिढ्यानपिढ्या करतो. परंतु आता आधुनिक जगात विजेच्या दिव्यांचे हजारो प्रकार असतानाही आपण देवासमोर तेलाचा किंवा तुपाचाच दिवा का लावतो, असा प्रश्न श्रीरंगाच्या मनात उपस्थित झाला. तर त्याचं उत्तर असं आहे श्रीरंग, की सात्विक प्रकाश अंधार दूर करतो, नजरेला सुखद आणि पवित्र वाटतो. दिवा हे मांगल्याचं प्रतीक आहे. आज मी तुम्हा सर्वांना दीप अमावस्येचं महत्व समजून सांगणार आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या होय. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस आणि अंधारून येणे हे श्रावणाचे वैशिष्ट्य आहे. बघा, आजही दिवसभर संततधार पाऊस होता की नाही? तुम्ही आपण त्याच्यामुळे आपल्यालाच बालसंस्कार घेता नाही आला, काहीच घेता नाही आलं. त्यामुळेच आज मी तुम्हाला दिव्याचं महत्व समजून सांगणार आहे. मगाशी मी दिवे घासत होते, श्रीरंग आला आणि मला विचारलं की आई तू दिवे का घासतीये? तेव्हा तुला मी सांगितलं ना की मी तुला आज दिव्याचं महत्व सांगणार आहे. तर मग चल ऐकूयात दिव्याचं महत्व. या दिवशी आपण घरात असलेले सर्व दिवे समया, वाती सर्व काही घासून पुसून लख्ख करतो. या दिवशी सर्व दिवे चकचकीत करून पाटावर मांडून ठेवावेत. एक चौरंग घ्यावा, चौरंगावर कपडा अंथरावा, कपड्यावर दिवे ठेवावे, दिव्यात तेल व वात भरावी. प्रथम देवाला चंदन लावूया. दीपदेवताभ्यो नमः. चंदनं समर्पयामि. अक्षदां समर्पयामि. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमः. धूपं आघ्रापयामि. दीपदेवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि. दीपदेवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. मी दिव्याची प्रार्थना कशी करतात ते शिकवणार आहे. दीप सूर्याग्निरूपस्वं तेजस तेज उत्तमं गृहाणां मत्कृतातां पूजा सर्व कामप्रदो भव. याचा मराठीत अर्थ असा होतो, तुम्ही पण माझ्या मागे म्हणा. हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर, माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आता सर्वांनी देवाला नमस्कार करूया. आपली पूजा संपन्न झाली आहे. आता आपण देवाला अजून एक प्रार्थना करूयात. घरातील इडापिडा टळून, अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी आपण आज दीप प्रज्वलन केले आहे. आपले पूजेची सांगता झाली आहे. दीप प्रज्वलनानंतर लहान मुलांचे औक्षण करायचे असते.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.